फडणवीस आणि अशोक चव्हाणांना सांगतो, अजून वेळ गेलेली नाही, एकदा निर्णय झाला तर मागे हटणार नाही. मनोज जरांगे यांचा अंतरवाली सराटीत राज्य सरकारला पुन्हा इशारा. अधिवेशन बोलवा आणि कळू द्या आमदारांची भूमिका. जो ओबीसीतून आरक्षण नाही म्हणणार त्याला कचका दाखवू. आमचं आम्हाला द्या, नसता आम्हाला राजकारणात जावं लागेल. गावागावात आता मराठ्यांनी बैठका घ्या आणि कुणबी नोंदी शोधा. जे सत्तेवर आहे त्याला आम्ही मागणार आहोत, तुम्ही आम्हाला त्यांच्याकडून लिहून आणा, हे कसं सांगणार? फडणवीसांनी जो ट्रॅप केला तो लोकांना पटत नाही. भाजपमधील मराठाही आता खवळून निघालाय. सरकारी नोंदी घ्यायला सरकारला काहीच हरकत नसावी. नोंदी सापडतात, मात्र हे नोंदी शोधत नाहीयेत. एकाच आईचे दोन मुलं तुम्ही वेगवेगळे नाही दाखवू शकत. गॅझेट घेतल्यानं गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होणार आहे. एक वर्षापासूनची आमची मागणी आहे, ती पूर्ण केल्याशिवाय मराठा मागे हटणार नाही. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही, आंदोलन तडीस नेणार. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही, आंदोलन तडीस नेणार असल्याची आक्रमक भूमिका मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी घेतली आहे. आज दिनांक नऊ रोजी सोमवारी रात अकरा वाजेच्या सुमारास ते अंतरवाली सराटीत पत्रकारांशी बोलत होते. सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करा, हैदराबाद, बॉम्बे आणि सातारा संस्थांचं गॅजेट अंमलात आणा, कारण या सरकारी नोंदी घ्यायला सरकारला हरकत नाही. अशा विविध मागण्या आम्ही मराठे एक वर्षापासून करत आहोत. आम्ही कुणाकडून लिहून घेणार नाही, कारण सत्तेत तुम्ही आहात तर तुम्ही आम्हालाच मागणार, मात्र मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देणार तोपर्यंत मागे हटणार नाही, असा पवित्रा जरांगे यांनी घेतलाय. यासह आमदारांनी अधिवेशन बोलवावं आणि कोणता आमदार मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी करणार नाही त्याला आम्ही कचका दाखवू, असं जरांगे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर फडणवीस आणि अशोक चव्हाण यांना सांगतो की अजून वेळ गेलेली नाहीये, मात्र एकदा का निर्णय झाला तर मग देशातला कुणी आला तरी मागे हटणार नाही, असा इशारा जरांगे यांनी राज्य सरकारला दिलाय.
नाही, काहीच आमचा आग्रह नाही ना, आता पण नाही. मी म्हणजे प्रत्येक वेळेस खरं बोललो.
गैरसमज असतील तर ते दूर केले जातील.
हा, मग हेच करा ना, हेच करा. आमदार कशाला पेरता आमच्या विरोधात? दरेकर झाले, लाड झाले, हे कशासाठी? कशासाठी? तेच करा ना. मराठ्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. तुम्ही एकाच ऐकताय छगन भुजबळ, तुम्ही मराठ्यांचं म्हणणं ऐका ना की मराठ्यांना आरक्षण पाहिजे, मराठ्यांची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी, त्र्याऐंशी क्र क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, हे दोनही काम करा, तिन्ही गॅजेट लावा, ते लागू करा, तुम्ही कामं करा ना. आम्ही पन्नास वेळेस सांगितलं ना, फडणवीस साहेब आमचे विरोधक नाहीत, शत्रू बी नाहीत. तुम्ही कामच करत नाहीत मग तुम्हाला बोलावं नाही तर काय करा? तुम्ही काम करा. आम्हाला काय देणं घेणं नाही त्या राजकारणाचं, आम्ही हमेशा सांगतो देणं घेणंच नाही, मला नाही माझ्या समाजाला नाही, आमचं आम्हाला द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप, आम्हाला राजकारणात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं तर आपला नाविलाज आहे, आम्हाला तिथं जावंच लागणार आहे. मग पाडायचे आहेत का उभा करायचे ते आम्ही बैठकीत ठरवणार. म्हणजे तुमची भाषाच लोकांना आवडत नाही. तुम्ही काय म्हणताय मी बोलायला आवडत नाही. तुमची सरकारची आणि फडणवीस साहेबांनी जी पेरणी केली ट्रॅपची माझ्या विरोधात, ही लोकांना पटतच नाही. कारण तुमचे प्रश्नच पटत नाहीत लोकांना. तुम्ही प्रश्नच उलटे मांडताय. त्याला विचारा आणि त्याला मागणी करा, त्याला मागणी करा, त्याला काय मागणी करा, सत्तेवर तुम्ही बसला आणि त्याला काय मागणी करता. हे तुमचंच लोकांना पटत नाही. आणि तुम्ही जाणून बुजून मी गरिबाचं काम करतोय आणि तुम्ही श्रीमंत मराठी जाणून बुजून मला टार्गेट करायला लागलात, हे मराठ्याला आता पटनाच. त्यामुळं भाजपमधला मराठा सुद्धा आता खवळून उठलेला आहे. तुम्हाला दिसत नाही म्हणा किती खवळून उठलाय, कारण त्याचे लेकरं त्याला विचारतात ना की बाबा सरकारमध्ये तुम्ही काम करता किंवा तुम्ही अमुक अमुक आमदाराचे कार्यकर्ते, आम्हाला आरक्षण पाहिजे ना शिकायला, मला नोकरीला लागायचंय, मला शिक्षण घ्यायचंय, मी एका टक्क्यावर हुकले बाबा. ही त्या भाजपच्या आमदाराला, मंत्र्याला, त्यांच्या असणाऱ्या कार्यकर्त्याला, आमचे गरीब मराठ्यांचे भाजपमधले लोक त्या लोकांना त्यांचे पोरं प्रश्न विचारायला लागलेत ना. आणि मी त्या गरीबाचं काम करतोय. आणि हे सगळ्याच पक्षातल्या, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना सगळ्याच पक्षातल्या भाजपसह मराठ्यांच्या गरिबांना पटलंय की मनोज जरांगे हा गरिबांसाठी लढतोय आणि श्रीमंत मराठी म्हणजे आमदार, मंत्री, खासदार हे त्यांच्या विरोधात बोलताय. म्हणजे तुम्ही बोललेलंच लोकांना पटत नाही. हा, तुम्ही त्याचा उलट नका सांगू म्हणा.